मंडळी नमस्कार, मी रवि देसाई, टॉक इंडिया न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी आहे पाटील चौकामध्ये. पाटील चौकामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचे फार जुने मंदिर आहे. आज त्याच ठिकाणी आपण जाणार आहोत. आज अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आज दौंडमध्ये या मंदिरात काय काय कार्यक्रम घेतले आपण तेच जाणून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय श्रीरामांची जुनी मूर्ती, म्हणजे श्रीराम, सीता आणि लक्ष्मणांची जुनी मूर्ती या ठिकाणी विराजमान आहेत. खरं तर हे मंदिर फार जुनं आहे, यालाही बराचसा म्हणजे इतिहास आहे. तर आज त्याविषयीच आपण जाणून घेत. मंदिराची देखभाल करणारे आशिष केंडे आपल्यासोबत आहेत. आशिष, काय सांगाल? या इकडे, इकडे. आशिष, काय सांगाल, मंदिर किती जुने आहे आणि कशी आहे परंपरा?
साधारण आपलं जे मंदिर आहे ते सन 1500 ते 1600च्या शतकातलं मंदिर आहे. साधारण 700 ते 800 वर्ष झाले मंदिर या ठिकाणी दौंडमधील जुने राम मंदिर म्हणूनच हे प्रसिद्ध आहे. मूळ मूळ मूर्तीच आपल्या आधी काळ्या रामाच्या काळ्या दगडातल्या मूर्ती होत्या. आता त्या कालांतराने नंतर आपण त्या मूर्तींमध्ये ह्या काशीवरून आणलेल्या मूर्ती आहेत आणि त्याच इथं स्थापित केलेल्या आहेत.
काशीवरून आणलेल्या मूर्ती आहेत, त्याची इथं प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्र विराजमान होत आहेत, त्यानिमित्ताने आज दौंडमध्ये तुम्ही राम मंदिरात काय काय कार्यक्रमाचे आयोजन केले?
आज पहाटेपासूनच इथं वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आपण केले. सुरुवातीला रामाचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आपले मांडव वगैरे सर्व सजावट केलेली आहेच आहे. रांगोळ्या काढल्या आहेत, फटाक्यांची आतषबाजी झाली आणि मुख्य 12 वाजून 20 मिनिटांनी इथं महाआरतीचा कार्यक्रम झाला. त्या आरतीसाठी तमाम हिंदू बांधव, रामभक्त या आरतीमध्ये उपस्थित होते. दौंड तालुक्याचे आमदार या ठिकाणी उपस्थित होते, माननीय राहुलदादा कुल आहेत, रमेश आप्पा थोरात उपस्थित होते. नंतर असे आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे होते, सर्वपक्षीय लोकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि एक उत्साहाच्या भरात सर्वांनी आरती झाली. आरती झाल्यानंतर सर्वांनी तर प्रभू श्रीरामाच्या घोषणा दिल्या, जय जयकार केला, फटाक्याची आतषबाजी झाली मोठ्या प्रमाणात, प्रसादाचं वाटप झालं, बुंदी असेल, पेढे असतील, अशा प्रसादाचं वाटप झालं. त्यानंतर गेले 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत जे दौंडमधील राम भक्तांनी जे अक्षतांचं वाटप प्रत्येक घरी घरी जाऊन केलं होतं, त्या अक्षदा पण इथं रामाला वाहण्यात आल्या, पेढे वाटले गेले. असे सर्व मोठ्या आनंदामध्ये कार्यक्रम पार पडला. तसेच दौंडमधील जे काही कारसेवक राम जन्मभूमीच्या या लढ्यामध्ये अयोध्येला गेले होते, त्यातले काही कारसेवकांच्या हस्ते रामाची आरती देखील करण्यात आली. ते कारसेवक देखील आरतीच्या वेळी इथं उपस्थित होते.
मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आपल्यासोबत काही भक्त पण आहेत.
काय सांगाल, काय भावना आहेत आज प्रतिष्ठापना आहे?
आज प्रतिष्ठापनेनिमित्त म्हणजे अखंड भारतच राममय नाही नसून झालेला असून अखंड देश आणि अखंड जग आज राममय झालेला आहे. आणि आज सर्वांनी नवीन दिवाळी साजरी केली. आज दिवाळीला पण इतका उत्साह नसतो, इतका उत्साह आज रामभक्तांमध्ये इथे आहे. आणि आज आम्ही तर पुरणपोळ्यांचे नैवेद्य सगळ्या देवांना, गाईचं पूजन करून घरात फटाके दिवाळी साजरी करतो आम्ही पूर्ण घरामध्ये.
खरं तर प्रत्येक भाविक भक्तांनी दिवाळी साजरी केलेली आहे. टॉक इंडियासाठी रवि देसाई, पुणे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.